अखेर औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्यास जाण्याचा दिवस ठरला. औरंगजेबाची भेट, त्या मानानं अफजल खानची भेट फार सोपी. आग्र्यास निघण्यापूर्वी महाराजांनी स्वराज्यातील एकूण एक किल्ल्यांना आणि लष्करी ठाण्यांना भेट दिली. त्यांनी बारीक काळजीनं गडकोटांची पाहणी केली, त्यांची कडक मजबूती केली. हत्यारांची आणि दारुगोळ्यांची कुठेही उणीव राहू दिली नाही. हरेक किल्ला कोट कझाक भांडता केला. प्रत्येक किल्लेदाराला महाराजांनी बजावलं, सांभाळा, मोगलाईत जातो आहोत आम्ही. दौलतीची शिक्के कटार आऊसाहेबांच्या स्वाधीन केली आहे. मोरोपंत, निळोपंत आणि प्रतापराव सरनोबत यांच्या हाती कारभार सोपवला आहे. तुमच्या मांडीवर हे गडकोट ठेवले आहेत, सांभाळा. विजापूरकर बादशाह, जंजिरेकर सिद्दी आणि गोवेकर फिरंगी हे आपले जन्माचे उभे वैरी. ते फंद फितवा करू पाहतील, गडाचा गळा अवचित धरू पाहतील. गडकोट म्हणजे दौलतीचे प्राण. पाळण्यातल्या पोरागत गडाची काळजी घ्या. हर हमेश ताज्या तजवीजीनं हुशार राहा. दिवस मावळताच गडाचे दरवाजे कड्या कुलप घालून बंद करीत जा. आऊसाहेबांचा, मोरोपंतांचा आणि सरसेनापतींचा लेखी हुकूम असल्याशिवाय रात्रीच्या वेळी कोणालाही गडाचे दरवाजे उघडू नका. इतकंच नव्हे तर जातीनं खुद्द आम्ही विनापरवाना रात्री अपरात्री आलो तरी सुद्धा गडाचे दरवाजे उघडू नका. आणखीन काय सांगू? सांभाळा.
Sample complete. Ready to continue?